तुमचं स्वप्न आहे का तुमच्या आयुष्यातील खास जोडीदाराची शोध घेण्याचं? एक सुंदर, सुशिक्षित मुलगी जी तुमच्या व्यवसायाला हातभार लावेल आणि तुमच्यासोबत आयुष्यभर सोबत देईल. मग आपुलकी विवाह संस्था आहे तुमच्यासाठी योग्य जागा. आमच्याकडे अशा मुलांचे विवाह प्रस्ताव आहेत जे आर्थिकदृष्ट्या स्थिर आहेत आणि आंतरजातीय विवाह करण्यास तयार आहेत. वय 1980 ते 2000 दरम्यान जन्मलेले. आम्ही शोधतोय अशा मुलींना ज्या सुंदर, सुशिक्षित असतील, उंची 5.3 ते 5.6 फूट असेल आणि आपल्या होणाऱ्या जोडीदाराच्या व्यवसायात खांद्याला खांदा लावून काम करतील. आपुलकी विवाह संस्था, जिथे आपणांसाठी योग्य जोडीदार शोधला जातो. आमचं शुल्क फक्त विवाहापूर्वी रेजिस्ट्रेशन 1000 रुपये, विवाहाच्या दिवशी 15,000 रुपये. तुमचं सुखी आयुष्य आमचं ध्येय आहे. आंतरजातीय विवाहांसाठी विश्वासार्ह नाव आपुलकी विवाह संस्था.